Usha's Art Nasikमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ आपला रेसिपीचा असणार आहे. तीळ संक्रांत स्पेशल आज आपण तीळ पापडी म्हणजेच तिळाची चिक्की बनवणार आहोत. पांढऱ्या तिळांची म्हणजेच हावरी बोललं जातं त्याची चिक्की आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. खाताना अजिबात दाताला चिटकली जाणार नाही, अगदी सहज तुकडा पडेल, अगदी खूप खुसखुशीत खमंग व रुचकर चवदार अशी साध्या सोप्या पद्धतीने आजचा आपण ही रेसिपी बनवणार आहोत. अगदी पहिल्यांदा तुम्ही जरी बनवत असाल तरी परफेक्ट बनली जाणार. गुळाचे पाक बनवण्यापर्यंतची 2 मिनिटांमध्ये 3 वेगळ्या स्टेपने अगदी तुम्हाला झटकीपट ओळखता येतील इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुळाचा पाक बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी ही तिळाची चिक्की बनवण्यासाठी 1 वाटी गूळ घेतलाय व 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत म्हणजे सफेद तीळ. हे तीळ मी हलकेसे सुरुवातीला भाजून ठेवलेले होते, कारण तीळ खराब होतात जर भाजून ठेवले नाही तर अळी लागते, जाळं लागतं. त्यामुळे मी जेव्हाही तीळ आणते त्यावेळेस ते भाजून ठेवते. परंतु आपल्याला पुन्हा हे भाजून घ्यायचे आहे, त्याआधी आपल्याला घाईघाईमध्ये कधीकधी वेळ नसल्यानंतर हे काम राहून जातं, त्याआधी आपल्याला सुरुवातीला करून घ्यायचं आहे. मी लाटणं आणि पोळपाट घेतला आहे, त्याला आपण साजूक तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून आपण ही तीळ पापडी किंवा तिळाची चिक्की पोळपाटावर किंवा ताटावर जर काढून ठेवणार असाल तर त्याला ती अगदी चिटकू नये यासाठी आपल्याला हे काम सुरुवातीलाच करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण ते विसरतो आणि आयत्यावेळी वेळ भेटत नाही आणि मग ते तसंच मिश्रण आपण ताटात टाकल्यानंतर ते चिटकून बसतं, व्यवस्थित निघल्या जात नाही. पोळपाटाला वगैरे मस्त छान तूप लावून घेतलं आहे, ते बाजूला ठेवून दिलं आहे. कढई आपण गॅसवर ठेवून घेतली आहे, गॅस चालू करून घेतला आहे. कढईमध्ये मी घेतलेले तीळ घालून घेतलेले आहेत. सुरुवातीला भाजलेले तीळ देखील असलेले तरीही आपण पुन्हा एकदा हलकेसे ते भाजून घेणार आहोत, त्याने त्यांचा खमंग किंवा खरपूसपणा अजून छान वाढेल. मस्तपैकी आपण स्लो म्हणजेच मंद आचेवर हे तीळ छान भाजून घेतलेत, वाटीमध्ये काढून घेऊया व पुढची प्रक्रिया आपल्याला करायची आहे ती करून घेऊया. तीळ आपल्याला भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे, जळू द्यायचे नाही तीळ, याची आपण काळजी घेणार आहोत. तीळ बाजूला काढून घेतले, पुन्हा त्याच कढईत चमचाभर मी इथे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही डालडा घातलं तरीही चालेल. साजूक तूप छान विरघळलं की यामध्ये आपण घेतलेला गूळ तो आपण यामध्ये घालून घेऊया. लक्षात असू द्या मैत्रिणींनो, 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ हे अचूक प्रमाण आहे. भरपूर जास्त म्हणजे छान गोड होते, खूप जास्त गोड पण नाही, खूप जास्त फिक्की पण नाही, अशी आपली मधोमध अशी चिक्की बनते, खूपच सुंदर लागते चवीला. इथे गूळ आपल्याला सुरुवातीला वितळून घ्यायचा आहे. आपण यामध्ये पाण्याचं मिश्रण अजिबात वापरायचं नाही. या पद्धतीने जर तुम्ही ही चिक्की बनवली तर तुम्ही अगदी 2-3 महिने जितकेही दिवस राहील तरीही तुमची चिक्की खराब होणार नाही याची गॅरंटी आहे. कारण जर आपण पाण्याचा हात लावला किंवा ओल्या हाताने जर काचेच्या बरणीतून चिक्की घेतली तर मात्र ती खराब होऊ शकते, परंतु आपण इथे कसलाही पाण्याचा वापर करत नाही, त्यामुळे ती भरपूर दिवस आरामात टिकते व जशी आपण बनवतो खुसखुशीत तशीच शेवटपर्यंत अगदी संपेपर्यंत तशीच खुसखुशीत राहते. इथे तुम्ही बघू शकता गॅसवर आपण कढईमध्ये जो गूळ वितळून घेतोय तर गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आहे.
गूळ करपू द्यायचा नाही आपल्याला, सारखं आपल्याला चमच्याने हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. यामध्ये गुळाचं पाक बनण्यापर्यंत आपल्याला 3 स्टेप लागू होतात. पहिली स्टेप आपली अशी आहे, गूळ वितळतो व गुळाचा हलकासा रंग बदलतो. तुम्ही इथे कोणताही गूळ घेतला तरीही चालेल. अगदी तुम्ही या पद्धतीने पहिल्यांदाच जरी ही चिक्की बनवली तरी ती परफेक्ट बनणार इतकी खात्री आहे. इतकी सुंदर ही रेसिपी आहे व तितकीच सोप्या पद्धतीने सांगते आहेत. तुम्ही बघू शकता पहिली स्टेप आपली पूर्ण झालेली आहे, जी ओळखताना एकदम सोपी आहे की गूळ वितळतो व गुळाचा रंग हलकासा जो सुरुवातीला फिका असतो तो थोडासा हलकासा डार्क होत चालतो. दुसरी स्टेप अशी असते मैत्रिणींनो की आपला हे गुळ पूर्ण वितळला की त्याला नंतर फेस यायला सुरुवात होते, बुडबुडे यायला सुरुवात होते, ती असते दुसरी स्टेप. आपल्याला इथे एका वाटीमध्ये पाणी देखील घेऊन ठेवायचं आहे बाजूला, जेणेकरून आपला हा गुळाचा पाक आहे तो छान बनला आहे की नाही हे आपल्याला पाण्यामध्येच समजणार आहे. त्यामुळे एका वाटीत थोडंसं पाणी बाजूला तुम्ही घेऊन ठेवू शकता. तुम्ही बघू शकता आता दुसरी स्टेप आपली सुरू झाली आहे. अगदी गुळामध्ये तुम्ही मिश्रणात बघू शकता फेस आलेला आहे, बुडबुडे येत आहेत. आता आपण चेक करून घेऊया आपला गुळाचा पाक कुठपर्यंत बनलेला आहे. आपण डिशमध्ये पाणी घेतलंय, अगदी 1-2 थेंब गुळाचा पाक घालून घेतलाय, त्याची लगेच गोळी बनते. तुम्ही अगदी पाण्यामध्ये गुळ असं सोडला की त्याची गोळी बनते, परंतु त्याचे तुकडे पडत नाही. आपल्याला बघू शकता तार ओढली जाते, आपण गुळ तोडण्याचा प्रयत्न करतोय तर ती तार होते. याचा अर्थ आपला गुळाचा पाक तयार नाहीये. गुळाचा पाक वितळण्यापासून तर तीळ मिक्स करेपर्यंत मोजून 3 ते 4 मिनिटातच तुम्हाला ही प्रोसेस ओळखून घ्यायची आहे. आता आपण दुसरी स्टेप केलेली आहे की गुळाची जी पाक तयार झालेला आहे, परंतु तो ओढल्यानंतर तुकडा नाही पडत आहे, त्याचा तार बनली जाते. आपल्याला तुकडा पडेपर्यंत हा पाक बनवायचा आहे आणि याला मोजून 3 ते 4च मिनिट वेळ लागतो. अगदी पूर्ण रेसिपीला मला इथे 5 ते 10 मिनिट वेळ लागलेला आहे, तुम्हाला त्यापेक्षा कमी देखील लागू शकतो. अगदी दुसऱ्या स्टेपनंतर आता आपण तिसरी स्टेप बघूया. पुन्हा गुळाला मस्त छान फेस आलेला आहे, 1-2 मिनटं मस्त मिश्रण छान गरम करून घेतलं की आता आपण पाक पुन्हा चेक करून घेऊया. या स्टेपमध्ये गुळाचा पाक आपण पाण्यात टाकला असता त्याची गोळी पण लगेच बनते व ओढल्यावर तार बनत नाही, तर त्याचा डायरेक्टली तुकडा पडतो. याच वेळी परफेक्ट आपला पाक तयार झालाय असं समजून घ्यावं. ज्यावेळी आपण पाण्यात टाकल्यानंतर गुळाचा छान गोळी बनली जाते व ओढल्यानंतर त्याचा अगदी अलगद तुकडा पडतो. त्याचवेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे व आपण घेतलेले तीळ जे आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, घेतलेले तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तीळ जेव्हा आपण यामध्ये मिक्स करतो त्यावेळी अजिबात आपल्याला इथे स्लो प्रोसेस करायची नाही, कारण आपण गॅस बंद केलाय, आपला पाक तयार झाला. गुळाचा पाक आपण तिसऱ्या वेळी चेक करून घेतलाय आणि त्याचा अलगद तुकडा पडला गेलाय. तुकडा पडला की आपण लगेच गॅस बंद करून घेऊया, त्यामध्ये तीळ टाकून घेऊया व हे मिश्रण अगदी 1-2 मिनिटात थंड व्हायला सुरुवात होते, त्यामुळे ते पटकन आपल्याला हे सर्व तीळ गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
तुम्ही आवडीने यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे देखील टाकू शकतात किंवा सूर्यफुलाच्या बिया असतात सोललेल्या त्या देखील टाकू शकतात. आता आपण हे मिश्रण सर्व रेडी झालंय. तूप लावलेल्या पोळपाटावर आता आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी ताटाला जरी तूप लावून घेतलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता इतक्या गडबडीत आपलं जर हे विसरून गेलं की पोळपाटाला तूपच लावलं नाही तर हे मिश्रण त्याला चिटकवू शकतं खूप जास्त व ते निघणार नाही, त्याचे तुकडे तुकडे होणार खूप जास्त. त्यामुळे पोळपाटाला व लाटण्याला तूप लावण्याची जी पद्धत आहे ती किंवा आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायची आहे. मिश्रण आपण पोळपाटावर काढल्यानंतर आपल्याला 1 मिनिट याला कसलाही हात लावायचा नाही, याला चमच्याने किंवा लाटण्याने पसरवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण मिश्रण फार गरम आहे व ते आपल्या चमच्याला किंवा लाटण्याला चिटकू शकतं. तुम्ही बघू शकता मिश्रण पातळ असल्यामुळे व गरम असल्यामुळे पसरतंय ते हळूहळू छान मस्त. 1-1.5 मिनिटाचा वेळ झाला की आपण लगेच लाटण्याने हळुवारपणे हे मिश्रण छान मस्त पसरवून घेणार आहोत, अगदी पोळीप्रमाणे. आता 1-1.5 मिनिटं वेळ झालेला आहे. आता आपण हे मिश्रण लाटण्याने पसरवून घेऊया. आपण सुरुवातीला लाटण्याला देखील तूप लावून घेतलेलं होतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही मिश्रण पसरलं देखील जातंय व लाटण्याला देखील चिकटलं जात नाहीये. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा तुम्ही ही तीळपापडी किंवा तिळाची चिक्की बनवाल तर सुरुवातीला पहिलं काम तुम्हाला ताटाला किंवा पोळपाटाला व लाटण्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण हे पटकन मस्तपैकी लाटण्याने अशी याची पोळीच म्हणावी अशी लाटून घेऊया. तुम्हाला जितकी जाड याचं साईज ठेवायची आहे या तीळपापडीची किंवा चिक्कीची तितकी तुम्ही ठेवू शकता. पोळपाटावर हे मिश्रण जेव्हा आपण काढतो 1 मिनिटं थंड होऊन गेलं की त्यानंतर आपण जेव्हा लाटण्याने हे मिश्रण पसरवतो ते अगदी पटकन पसरलं जातं. त्यात हलकासा कोमटपणा असतो परंतु तितकाच जास्त ते पटकन थंड देखील होतं. त्यामुळे तुम्ही पटपट हे मिश्रण मस्त पोळपाटावर पसरून घ्या हव्या त्या साईजमध्ये व एका चाकूच्या साहाय्याने आपल्याला याला हव्या त्या आकारामध्ये लाईन मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्या चिक्की जेव्हा काढणार आहोत त्यावेळी ते बरोबर आपण जिथे कट केलेलं आहे त्याच आकारामध्ये मस्त चिक्की आपली तयार असणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे काम अगदी हे मिश्रण ओलं असतानाच पटकन तुम्हाला यावरती चाकूने छान मस्त अशा लाईन मारून घ्यायच्या आहे. आता आपल्या सर्व लाईन मारून झालेले आहे, मी छान काप करून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी मोकळं सोडून द्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर हे मिश्रण छान थंड झालं की तुम्ही बघू शकता अलगद त्याच्या चिक्की किंवा त्याचे तुकडे, त्याचे पीसेस मस्त निघताय. तुम्ही बघू शकता आपली सर्व चिक्की खूप सुंदर बनलेली आहे, आरामात अगदी अशी थंड पण छान झालेली आहे व गुळाचा पाक एकदम परफेक्ट बनलेला आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा ही चिक्की. या तीळ संक्रांतीला, या मकर संक्रांतीला घरच्या घरी ही तीळ चिक्की बनवा, मुलं आवडीने खातील व असेही तीळ आपल्या शरीराला, आपल्या हाडांसाठी फार आवश्यक आहे. आपल्या हाडांमध्ये, आपल्या सांध्यांमध्ये वंगण तयार करायचं काम तिळामुळे होतं, कारण तीळ फार ऑइली असतात.
ते चांगले असतात, आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात. आपली तिळाची चिक्की छान तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गुळाची पाक बनवण्यापर्यंतची 3-4 मिनिटाची जी प्रोसिजर आहे तिथेच तुम्हाला त्या 3 स्टेप ओळखून घ्यायच्या आहे की सुरुवातीला गूळ वितळणे, त्याचा रंग वेगळा होतो. दुसरी स्टेप आहे गुळाला बुडबुडे येतात पाकाला व पाकाला फेसही येतो. व तिसरी स्टेप आहे की गुळाचा जो पाक आहे तो डिशमध्ये टाकल्यानंतर आपण त्याची गोळी बनवली जाते व गोळी बनली आणि आपण अशी ओढायला गेले की त्याचा लगेच तुकडा पडतो. त्याच वेळी आपला पाक परफेक्ट झालेला आहे समजून घ्यावं व त्यात तीळ मिक्स करून घ्यावे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही तिळाची चिक्की व ही रेसिपी तुम्हाला आवडली असणार. लाईक करा, कमेंट करा. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत आपल्या याच चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.